6,000ची आहे, आता ऑफरमध्ये फक्त 4,590 मध्ये. 12-12, 13,000ची साडी आहे, 6,990 रुपये. 14,000ची साडी फक्त 8,790ला. प्युअर सिल्क साडी 16,000ची साडी फक्त 10,290 मध्ये. कांजीवरम साड्या फक्त 11,190 रुपये मध्ये, 8,950ला, 4,990 रुपये मध्ये, 14,590 रुपयाला भेटणार आहे, 14,890 रुपयाला भेटणार आहे, 14,550 रुपयाला. आणि ही सगळी ऑफर तो आपल्याकडे 30 जुलैपर्यंत आहे. प्युअर टिश्यू पैठणी 20,350 रुपयाला भेटणार आहे. जरीवाल टिश्यू 9,190 रुपयामध्ये भेटणार आहे.
प्युअर चंदेरी.
8,150 रुपयाला. पायपिंग चंदेरी 5,450 रुपयाला भेटणार आहे. नमस्कार, द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शोरूममध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप शानदार ओपनिंग झाली, खूप छान रिस्पॉन्स आहे. मागच्या वेळी जो आपण व्हिडिओ केला होता वाघोलीचा, त्याच्यानं जे आमचा कस्टमरचा रिस्पॉन्स भेटला त्यासाठी तुमचा खूप खूप आभार आहे. तसंच एक नवीन सेक्शन आपला इथं जे आपण द्वारकादास शामकुमार नेहमी आपण मीडियम रेंजचे आयटम दाखवत असतो, आता एक वाघोलीच्या शॉपमध्ये आपण प्युअर सिल्कचे ठेवलेले त्याची एक व्हरायटी बघूया आणि त्याच्यामध्ये पण खूप सुंदर ऑफर आहे. तर सुरू करूया. सगळ्यात पहिला आपला हा कांजीवरम आयटम आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे, प्युअर सिल्कमध्ये आहे. प्युअर सिल्कची साडी तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर पॅटर्न आहे.
Most demanding.
6,000ची साडी आता ऑफरमध्ये फक्त 4,590ला आहे. आणि हे बघा त्याचे कलर्स, कलर्स पण एवढे सुंदर आहे.
ओके. म्हणजे प्युअर सिल्क साड्या पण ऑफर मध्ये आहेत.
प्युअर सिल्क साड्या पण वाघोलीच्या शोरूममध्ये अप टू 50% डिस्काउंटमध्ये भेटणार आहे.
क्या बात है. तुम्ही
आपल्या वाघोलीच्या शॉपमध्ये प्युअर सिल्क साड्या पण 50% डिस्काउंटमध्ये भेटत आहे. एक साडी मी तुमच्यासमोर दाखवतो आहे, पैठणीमध्ये प्युअर, एकदम प्युअर कापड आहे आणि साडी बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे भरपूर डिझाईन्स भेटणार आहे. 12,000ची साडी, 11,990ची साडी आहे, हे तुम्हाला फक्त आता ऑफरमध्ये 6,990 रुपयामध्ये भेटणार आहे. आणि ते बी सगळे मिक्स डिझाईन्समध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर रिपीट्स करायला नाही, सगळे सिंगल सिंगल पीस आहे.
ओके, म्हणजे एकामध्ये रिपीट कलर नाही मिळणार.
12-12, 13,000ची साडी आहे, सरसकट तुम्हाला फक्त एकाच भावामध्ये 6,990 रुपये.
तुम्हाला जर अशा प्रकारच्या सुंदर प्युअर सिल्क साड्या खरेदी करायचे आणि त्याही 50% डिस्काउंटमध्ये, तर द्वारकादास शामकुमार वाघोली शाखेला भेट द्या.
एकदम सुंदर पॅटर्न आहे, नल्ली सिल्क बरेच कस्टमरचा एकदम फेवरेट आहे. साड्या बघितल्या क्षणी म्हणतात वाव, नल्ली सिल्क इथं अवेलेबल आहे का? 14,000ची साडी आहे, आता द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये फक्त 8,790 रुपयाला भेटणार आहे. हो, 100% या शॉपमध्ये या आणि तुम्ही खरंच बघणार एवढे सुंदर सुंदर ऑफर आहे आणि तेही प्युअर सिल्कवर. प्युअर सिल्कचा सेल धमाका जर कुठे होणार आहे ना तर फक्त एकच ठिकाणी, त्या द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये एवढा भरपूर डिस्काउंट आहे. हे तुम्ही माझ्यासमोर बघा, साडी pure silk साडी आहे, 16,000ची साडी फक्त 10,290 मध्ये. सिल्क मधला जो सगळ्यात भारी कापड असतो ना तो हा कापड आहे. आणि कॉम्बिनेशन बघा एवढे सुंदर आहे, मेजंटा बाय चिंतामणी, पिस्ता कॉम्बिनेशन बघा, पिस्ताचं कॉम्बिनेशन बघा, मार्केटमध्ये फिरलं ना असं कॉम्बिनेशन भेटत नाही. पिस्ता बाय पिंक, अबोली कलर, मेजंटा कलर, पिस्ता बाय चिंतामणी कॉम्बिनेशन. आणि हा बघा एकदम सुंदर कॉम्बिनेशन तुमच्यासमोर आहे. ह्याच्यानंतर येल्लो कलर, असे सुंदर कॉम्बिनेशन आणि प्युअर सिल्कच्या कलेक्शनसाठी वाघोली सोडून जायची कुठेही गरज नाहीये. हे सगळे कॉम्बिनेशन तुम्हाला एकच ठिकाणी द्वारकादास शामकुमार वाघोलीला भेटणार आहे. हा आपला कांजीवरमला एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे, जस्ट मार्केटमध्ये जस्ट आत्ताच लॉन्च झालेलं आहे. आणि मेन म्हणजे कांजीवरमच्या सगळ्यात चांगली गोष्ट काय, ह्याचं कलर कॉम्बिनेशन, एवढा सुंदर कलर कॉम्बिनेशन असतात. कांजीवरम साड्या फार 5-6 हजार पासून लावून 20-20 हजार पर्यंत आहे. तशीच एक ही साडी आहे, 20,000ची साडी आहे. आता द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शोरूम मध्ये पण एवढे सुंदर आणि भारी 50% डिस्काउंट मध्ये भेटतात. त्याच्यात ही 20,000ची साडी आहे, फक्त 11,190 रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्याच्यात तुम्ही कलर्स कॉम्बिनेशन बघला, असे कॉम्बिनेशन प्युअर सारखे कुठेच भेटणार नाही, एवढे सुंदर सुंदर कॉम्बिनेशन आहे. असे कॉम्बिनेशनसाठी पहिले आपले इकडची लोक फार लांब जायचे, पण आता कुठेही जायची गरज नाही आहे. तुम्हाला हे सगळे डिझाईन सुंदर पॅटर्न फक्त एकच ठिकाणी द्वारकादास शामकुमार आपल्या वाघोलीच्या शॉपमध्ये भेटणार आहे.
खूपच सुंदर. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता, हे प्युअर कांजीवरम साड्या आहेत आणि अशा सुंदर सुंदर साड्या आपल्याला वाघोली ब्रांचमध्ये खरेदी करता येणार आहेत. 17 ते 18 हजाराची साडी फक्त 11,090 रुपयाला मिळणार आहे.
pure silk Paithani sale महोत्सव द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या ब्रांचमध्ये तुम्हाला सगळे टाईपचे प्युअर सिल्क पैठणी भेटणार आहे. हा एक त्याच्यामध्येच एक सुंदर पॅटर्न आहे, मीना पैठणी. या साडीचं नाव आहे मीना सिल्क प्युअर पैठणी. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, प्युअर टिश्यू पदर आहे आणि साडीचे कलर कॉम्बिनेशन हे तुमच्या समोरच आहे. एकदम फ्रेश स्टॉक आहे आणि एकदम धमाकेदार सेल आहे. जे साड्या तुम्ही दिवाळीमध्ये डबल पैसे देऊन घेतात ते सेम आयटम तुम्हाला एकदम अर्ध्या भावात द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये देणार आहे. त्याच्यामधलाच हा एक पॅटर्न आहे आणि साडीचा रेटही बघा, रेट पण एकदम एकदम रिझनेबल रेट आहे. ही साडी तुम्ही समोर माझ्या 14,000ची साडी फक्त 8,950 मध्ये तुम्हाला मीना पैठणी भेटतीये. 8,950ला. विश्वास नाही बसत ना? असेच पॅटर्नसाठी लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार मध्ये या ब्रांचमध्ये नवीन दुकानामध्ये भेट द्या.
खरंच नाही बसत.
तसंच अजून एक आपण पॅटर्न घेऊन येतोय, इरकल पैठणी. जे आपल्याला ज्यांना इरकलची प्युअर सिल्क साडी आपल्याला पाहिजे ते साड्या तुम्हाला इथं भेटणार आहे आणि ते पण एकदम सुंदर रेटमध्ये. 8,990ची साडी आहे, प्युअर सिल्क फ्रेश कलर्स, ते पण फक्त 4,990 रुपयामध्ये.
क्या बात है. इथे बघू शकताय, अतिशय सुंदर याच्यामध्ये कलर दिलेले आहेत. ट्रेडिशनल पॅटर्न आहे साडीचा, कधीही न संपणारी याची फॅशन आहे. कुठलाही कार्यक्रम म्हटलं की आपल्याकडे अशा प्युअरच्या साड्या पाहिजेत. सो तुम्हाला जर स्वस्तात मस्त प्युअर सिल्क साड्या खरेदी करायचे आणि त्याही अशा एकदम ट्रेडिशनल, तर नक्कीच तुम्ही द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांचला भेट द्या.
कांजीवरम चेक्समध्ये एकदम सुंदर पॅटर्न आहे.
हा तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, 25,000ची साडी आहे. द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या शॉपमध्ये तुम्हाला फक्त 14,190 रुपयाला भेटणार आहे, अर्ध्या किमतीमध्ये.
अर्ध्या किमतीत.
आणि खरंच म्हणतो, ज्यांच्या घरात लग्न आहे आणि तुम्ही दिवाळीची वाट पाहताय की दिवाळीमध्ये जाऊन आपण हे खरेदी करूया, नका वाट पाहू, लवकरात लवकर या आणि अशा सुंदर साड्या खरंच 50% डिस्काउंटमध्ये फ्रेश साड्या घ्या. असंही नाही सिंगल पीस आहे, फ्रेश साड्या आहे. हे बघा तुम्ही माझ्यासमोर एक एक कलर, असे साड्या तुम्ही ना दिवाळीमध्ये जाऊन घेतात आणि डबल डबल पैसे देतात.
ओके. म्हणजे लग्नाचा बस्ता किंवा नवरीच्या साड्या खरेदी करायच्या असतील तर गोल्डन चान्स आहे.
येस, हां,
तुमच्या पैशाची बचत करायची असेल, कष्टाच्या पैशाची बचत करायची असेल तर लवकरात लवकर द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांचला भेट द्या आणि अशा सुंदर सुंदर प्युअर सिल्क साड्या हाफ रेटमध्ये खरेदी करा.
yes,
महाबचत सेल आहे हा.
pure Kanchi silk sari. Yes, ही कंची सिल्क साडी आहे. कंची सिल्कचे कलर कॉम्बिनेशन ना खरंच कुठल्याही दुसऱ्या सिल्कमध्ये भेटत नाही. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि असे सुंदर कॉम्बिनेशन असतात ना याचे.
हो,
आणि कापड कंची सिल्कचा एकदम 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 सॉफ्ट आहे.
खूपच सुंदर.
ही साडी तुम्ही माझ्यासमोर बघा, 27,000ची साडी आहे. ही आता ऑफरमध्ये फक्त तुम्हाला 14,590 रुपयाला भेटणार आहे.
सुंदर पॅटर्न आहे बघा आणि हा अंजिरी कलर अतिशय सुंदर आहे. असं कलर कॉम्बिनेशन, अशा व्हरायटी अर्ध्या किमतीत खरेदी करायचे, तुमच्या पैशांची बचत करायचे तर लवकरात लवकर भेट द्यायचं आहे द्वारकादास शामकुमार वाघोली ब्रांचला.
तसे तर प्युअर सिल्कचे आयटम सगळेच आपल्याकडे सुंदर आहे. एवढे आयटम आहे, काय काय दाखवते हे समजत नाही. तसाच एक पॅटर्न हा आहे नल्ली सिल्कमध्ये. ह्याचे पण कलर कॉम्बिनेशन आणि कापड म्हणजे हे हा एक असा कापड आहे ना, वर्षोनवर्ष किती वर्ष ठेवा हा कापड असाच राहणार आहे. या कापडाला काही सुद्धा होत नाही.
ओके.
ह्याचा कलर कॉम्बिनेशन जशी तुम्ही आज बघता, 10 वर्षानंतर बघा, तशी अशीच राहणार ही साडी. 30,990ची साडी आहे. आता द्वारकादास श्यामकुमारचं मनसून धमाका प्युअर सिल्कचा ऑफर चालू आहे, त्याच्यामध्ये फक्त हे तुम्हाला 14,890 रुपयाला भेटणार आहे.
वाव, इथे बघू शकता हे त्यामधले कलर्स आहेत. अतिशय सुंदर अप्रतिम कलर कॉम्बिनेशन दिलेले आहेत. खूप सुंदर, न भूतो न भविष्यती अशी ही ऑफर आहे जी तुम्हाला खूप मोठा फायदा देणार आहे.
आता हा जो आपण पॅटर्न बघतोय कलांजली मधली प्युअर सिल्क, प्युअर सिल्क आपण जे बघतो ना, जे 1500 2000ला भेटलं, ही त्याची कॉपी आहे. ही प्युअर साडी आहे, प्युअर सिल्क कापड आहे. अख्ख्या जगामध्ये कॉपी झाली तर ह्या साड्यांची कॉपी झाली आहे. 20,000ची साडी आहे. आता ऑफरमध्ये तुम्ही बघू शकता 14,550 रुपयाला. आणि ह्याचे तुम्ही कलर्स बघा, एवढे सुंदर सुंदर एक एक कलर्स दिलेले. हे बघा, एवढे सुंदर एक एक कॉम्बिनेशन आहे.
वाव, मस्त. पैठणीतला फेमस कलर.
आणि हा कलर कॉम्बिनेशन बघा, एवढा क्लास कॉम्बिनेशन आहे. हे बघा, एक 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 सगळे मी तुम्हाला आरामात कॉम्बिनेशन दाखवत आहे. वेगळं वेगळं स्क्रीनशॉट काढून घ्या जर तुम्हाला कुठलाही कलर पसंत असेल आणि तुम्ही वेळेवर हा खरंच हा व्हिडिओ बघता आहे तर खरं ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला हा कुठे लक्ष्मी रोड, कुमठेकर रोड, अख्ख्या पुण्यात कुठेही फिरायची गरज नाही. तुम्हाला एकाच ठिकाणी द्वारकादास शामकुमार वाघोलीच्या ब्रांचमध्ये हे सगळे पॅटर्न्स भेटणार आहे. आणि हा बघा, एवढा सुंदर रेड कॉम्बिनेशन आहे, क्लास कॉम्बिनेशन.
सभ्यसाची कलेक्शन वाटते हे तर, मस्त, खूप सुंदर.
येस, आणि कापड प्युअर सगळ्यात भारी कापड, सगळ्यात भारी कापड आहे हा.
हे बघा कसला भारी पिंक कलर आहे. ही साडी जर आपण घातली तर या साडीचा ग्लो आपल्या चेहऱ्यावर दिसणार आहे. अशी ही सुंदर साडी आहे.
याच्यामध्ये कलर्स डिझाईन अनलिमिटेड आहेत.
येस, तर नक्की खरंच प्युअर सिल्क साड्या घ्यायच्यासाठी dwarkadas shamkumar wagholi शॉपमध्ये व्हिजिट करा आणि आपले 5 ते 10 हजार रुपये साडी प्रत्येक साडीमध्ये वाचवा. हा बघा काळपट ग्रीन शेड आहे, एवढं सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि प्युअरचं खरंच कापडच वेगळं असतं, एवढी सुंदर ह्याची फिनिशिंग असते आणि कॉम्बिनेशन बघा साड्यांचे. हँडलूम सिल्कमध्ये लोटस डिझाईन, लोटस पैठण्या डिझाईन्स आहे, हे तुम्ही माझ्यासमोर बघू शकतात. सगळ्यात भारी जो कापड आहे ना हा कापड असतो. एक एक साडीला तयार व्हायला कमीत कमी 7 ते 10 दिवस लागतात आणि हे साड्या तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेला तर 35,000 40,000 अशा साड्यासाठी कस्टमर पुण्याने बॉम्बेला सुद्धा जातात अशा सुंदर साड्यासाठी. हे फक्त आपल्या इथं आता वाघोलीच्या ब्रांचमध्ये 40 ते 45 हजारच्या साड्या फक्त 22 ते 24 हजारच्या रेंजमध्ये भेटणार आहे. तर
ओके, आणि हे त्याच्यामधले कलर बघू शकताय. हा तर वरमाई कलर आहे आणि हा अंजिरी कलर.
हे बघा कॉम्बिनेशन बघा अफलातून. जर तुम्ही खूप लवकर व्हिडिओ बघितला तुम्ही स्क्रीनशॉट काढून इथं शॉपमध्ये येऊ शकता आणि आपले जे इथं आहे त्यांना हे कॉम्बिनेशन तुम्ही स्क्रीनशॉट दाखवता 100% तुम्हाला लगेच ना वेळ घेता तुम्हाला हे कॉम्बिनेशन तुमच्या समोर असणार आहे. आणि ही सगळी ऑफर तो आपल्याकडे 30 जुलैपर्यंत आहे आणि कोणाला जरी ऑनलाईन पाहिजे लांब हे बघताय तर 100% तुम्हाला भेटेल. फक्त तुम्हाला मला स्क्रीनशॉट एकदम लवकरात लवकर पाठवायला लागेल. 30 जुलैपर्यंत प्युअर सिल्क ऑफर तुम्हाला भरपूर डिस्काउंट्समध्ये भेटेल. प्युअर टिश्यू पैठणी, एकदम टिश्यूमधला जो सगळ्यात भारी कापड आहे हा तुमच्या समोर आहे. प्युअर टिश्यू आहे, 45,000ची साडी आहे. आता ऑफरमध्ये हे पण साड्या तुम्हाला dwarkadas shamkumar वाघोलीच्या ब्रांचमध्ये फक्त 20,000ला 350ला हे पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे. आणि ज्यांनी खरंच टिश्यू साड्या घेतलेल्या ना त्यांनी आता बघितल्या क्षणी माहीत पडणारच आहे की खरंच हे साड्या आपण 40-40 45 हजारला घेतलेले आहे. आता dwarkadas shamkumar वाघोलीमध्ये हे फक्त आपल्याला 20,350 रुपयाला भेटणार आहे. आणि कलर्स कॉम्बिनेशन टिश्यूचे बघा, एकदम
अशा साड्या खरेदी करा येणं पॉसिबल नसेल तर फक्त प्युअर सिल्क साड्यासाठी ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ऑनलाईन तुम्ही 20 जुलैपर्यंत ही
जरीवाल टिश्यू सगळ्यात भारी टिश्यू आहे. जरीवाल टिश्यू म्हणजे टिश्यूमध्ये सगळ्यात भारी कापड असतो हा कापड. म्हणजे खूप जिथे प्युअर सिल्कच्या साड्या बरेच जण ठेवतात तिथंच हा अवेलेबल असतो, सगळ्या ठिकाणी भेटत पण नाही. फक्त वाघोली अशी शाखामध्ये हे आपण अवेलेबल करून घेतलेले आहे. फक्त ब्रँडेड शॉप्समध्ये तुम्हाला साड्या भेटणार. 20-20 25-25 हजारच्या साड्या तुम्हाला फक्त 9,190 रुपयामध्ये भेटणार आहे.
ही 9190.
येस येस येस, 9,190. अख्ख्या पुण्यामध्ये जरीवाल टिश्यू कुठे भेटणार ना, आपल्या वाघोलीच्या ब्रांचमध्ये भेटणार, तेही फक्त अर्ध्या किमतीमध्ये 9,190 रुपयाला. आणि ह्याला जरीवाल टिश्यू का म्हणते, ह्याची जी ग्लेज आहे, फिनिशिंग आहे, मीना आहे, एवढं सुंदर आहे. आणि एक एक साडीला तयार व्हायला हे एवढाच वेळ लागतो, 9 ते 10 दिवस एक साडीला तयार व्हायला लागतं. चॅलेंजिंग आहे आणि खरंच प्युअर सिल्क घ्यायचं असेल ना, वाट नका पाहू दिवाळीच्या, आत्ताच्या आता खरेदी करा. आणि लग्नाची खरेदी असेल तर 100% वाघोली शॉपमध्ये एकदा फक्त तुम्ही व्हिजिट करा आणि प्युअर सिल्कचं कलेक्शन बघा.
आता आपण नेक्स्ट पॅटर्न भेटतो टिश्यू चंदेरी आहे, त्याच्यामध्ये नक्षी बॉर्डर आहे. हे बघा तुम्ही तुमच्या समोर आहे. ज्यांना चंदेरीच्या साड्या खूप पसंत असताना त्यांनाही कुठेही लांब जायची गरज नाही. आपल्या वाघोलीच्या शॉपमध्ये द्वारकादास श्यामकुमारमध्ये हे सगळे भेटणार आहे तुम्हाला. आणि ह्याच्यामधले कलर्स कॉम्बिनेशन्स बघा, एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन्स आलेले आहे.
अतिशय सुंदर प्युअर चंदेरी सिल्क साड्या. काय ऑफर असणार आहे याच्यावर?
ह्याच्यामध्ये खूप सुंदर ऑफर, मी तुम्हाला स्वतः लेबल दाखवतो, तुम्हाला विश्वास नाही. हे सगळे 13-14 हजारची साडी आहे, हे तुम्हाला फक्त 8150 रुपयाला भेटणार आहे.
ओके.
8150 रुपयामध्ये तुम्हाला या शॉपमध्ये एकदम मनसून एकदम फ्रेश स्टॉकमध्ये हे सगळं उपलब्ध होणार आहे.
हो, नवीन शोरूम ओपन झालेला आहे. सगळा स्टॉक तर फ्रेशच आहे आणि फ्रेश स्टॉकवर तुम्हाला या ठिकाणी जवळपास 50% डिस्काउंट मिळणार आहे. अशी ऑफर पुण्यामध्ये तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही.
हा आपला नेक्स्ट पॅटर्न आहे पायपिंग चंदेरीमध्ये. एकदम म्हणजे सांगू ना, साडीचं वजन काहीच नाहीये, एकदम हलकी फुलकी साडी आहे आणि तसंच हलका फुलका ह्याचा रेट पण आहे.
वाव.
हे जे साड्या तुम्ही 10-10 हजार रुपयाला घेतलेले, आता ऑफरमध्ये मान्सून सेल ऑफरमध्ये फक्त 5450 रुपयाला भेटणार आहे.
वाव,
आणि ह्याचे कलर्स कॉम्बिनेशन्स बघा, एकदम सुंदर कॉम्बिनेशन्स आहे आणि एकदम लाईट वेट साडी, एकदम लाईट वेट साडी आहे.
खूप सुंदर, फारच सुंदर. याची डिझाईन बघू शकता, एकदम उठावदार मोराचा पदर दिलेला आहे. ऑल ओव्हर अशा बुट्ट्या आहेत, कलर अप्रतिम आहे आणि अशी नाजूक बॉर्डर दिलेली आहे, पायपिंग चंदेरी.
ते पण 50% डिस्काउंटमध्ये. वेळ खूप कमी आहे, खूप एक छोटासा व्हिडिओमध्ये आम्हाला बरंच काही कव्हर करता येत नाही. असे अजून भरपूर, मी तर फक्त तुम्हाला 25% दाखवली आहे, अजून भरपूर काही व्हरायटी प्युअर सिल्कमध्ये आहे आपल्याकडे इथं. तर 100% एकदा तरी प्युअर सिल्कसाठी द्वारकादास श्यामकुमार वाघोलीच्या ब्रांचमध्ये 100% तुम्ही भेट द्या. तुम्ही असे ऑफर्स अजून भरपूर तुम्हाला भेटणार आहे, तर लवकरात लवकर व्हिजिट करा.
हे बघू शकता, हे त्यांचं डिपार्टमेंट आहे सिल्क साड्यांचं आणि या ठिकाणी तुम्हाला प्युअर सिल्क साड्या सगळ्या व्हरायटीमध्ये, ऑल व्हरायटीमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि 50% डिस्काउंटमध्ये सध्या 20 जुलैपर्यंत खरेदी करता येणार आहेत. सो लवकरात लवकर व्हिजिट करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. Thank you.
Thank you.